तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आत्ता शॉपमधून आलेलो आहे, कंटाळलो. तर आता अजून घराच्या खालीच आहे. तर समीक्षाला बघूया, मी आज सांगते काहीतरी बनवायला. जर बनवलं तर बरा, नाहीतर काय होणार नाही. बघूया, काहीतरी बनवायला सांगतो, भूक तर लागले, बनवायला सांगतो आणि रेसिपी दाखवू. आपण आम्ही जाऊ जत्रेला मानकेश्वराच्या. तर मानकेश्वराची तुम्हाला जत्रा पण दाखवेल. तर चला जाऊया. तर आत्ताच फ्रेश होऊन आलेलो आहे, बसलो आहे. आता समीक्षाला विचारते, बघते काय नाश्ता देते काय करून. समीक्षा, काय आज बनवून दे ना मला आणि कृषीला भूक लागले.
लागली ना भूक?
हो लागले, प्लीज दे ना काहीतरी बनवून. काय बनवशील?
ठीक आहे, मग तुम्हाला मी झटकेपट burger बनवते.
असा झटपट burger बनवशील, पण कसला burger बनवशील?
Fish burger.
तेच Fish burger, मग कसला फिश?
ते तुम्हाला गेल्यानंतरच समजेल.
अच्छा
ठीक आहे, मी तुम्हाला फिश burger देते.
चालेल, चल फिश burger आता खाऊया, बघूया काय फिश आहे, कुठचा फिश आहे माहीत नाही. चला तर बघू, चला काय काय सामग्री आणलेली आहे. तर चला काय काय आणलंय बघा. काय आहे हे कशो? काय पिझ्झा नाही, burger. हम्म.
काय खाणार आज?
आज काय खाणार? पिझ्झा नाही, burger. हम्म. समीक्षा, कसला फिश आहे यो?
मी ओळखा कसला विषय.
अं, मला तर वाटते कुपा आहे. हा कुपा आहे नाही? मग स्टार्ट करा आपली.
फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही पहिला मॅरिनेशन करायचं, त्यासाठी जे जे काय घेते साहित्य ते तुम्ही बघा.
अच्छा, भूक लागली बोल केशव, कर बोल मग मला पटापट. लिंबू पिल्ला फिशला,
त्याच्यानंतर आपण मीठ टाकतोय.
मीठ.
मीठ टाकल्यानंतर काली मिरी पावडर
हम्म.
थोडीशी आपण घरातच बनवली.
घरातच बनवलीस काळी मिरी?
हो.
छान.
त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट भरपूर लावायची थोडी.
लसूण पेस्ट,
ला घरगुती मसाला,
घरगुती मसाला.
ह्याच्यामध्ये मसाला टाकलाय. आता आपण हे मॅरिनेशन करूया.
अरे मॅरिनेशन करतोस पण त्याच्यात हळदच नाही टाकलीस.
आपण ह्याच्यामध्ये हळद नाही वापरायची.
अच्छा, नाही वापरायचे काय? मॅरिनेशन करा. मॅरिनेशन रेडी झालेलं आहे बघा.
मॅरिनेशन केलंय.
हां,
हे आपल्या ब्रेडचं ड्राय क्रश आहे, हे कॉर्नफ्लॉवरचा पाणी आहे आणि एक फट हे आपले कुप्याचे पीसेस आहेत, ते आता आपण कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये धुवायचे. त्याच्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर ब्रेडमध्ये ठेवायचे.
मी बोललो बघ व्हिडिओ काढायचे आहे तर माझ्याशी गोड गोड बोल.
त्यात हवी नाही
मस्तपैकी बघूया. तर आपला पॅटीस तयार, कुठ्याचा पॅटीस, पत्ता कोबी, मराठीत पत्ता कोबी बोलतात. बटर लावून जरासं गरम करतस, नॉर्मली गरम करतात. वाव, छान छान गरम होतील आता बघा बटर मध्ये मस्तपैकी छान. बघा जरा चेस्टवाला मजा येते समीक्षाला, मग ती जराशी अशी गरम गरम क्यू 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 करते, मग बरं वाटतंय मला. <laughs> समीक्षा तुला बरं वाटतंय ना? चेस्टावाला मला मजा येते तुला.
burger बाहेर जातील.
burger बाहेर उडतील हो चेस्टवाला गेलो तर, चेस्ट चेस्टवाला गेलो तर burger बाहेर उडते. समीक्षा नाही उडणार नाही तेच.
एवढी मेहनत घेतली, मी उडवणार नाही, मी स्वतः तरी काढली.
हम्म हे टाकतच ते छान.
बर्गरचा सॉसेस मी तयार करते.
मायो मायो टाकलाय बघा,
pizza sauces
pizza sauces, pizza sauce, tomato ketchup टाकले बघ, टाकते बघ.
थोडासा टाक, सर्व मिक्स कर.
त्याच्यानंतर हे सर्व आपण मिक्स करूया. करा. बाय the way तुम्ही हे फूडीज नाव मस्त दिलास, नाकवा फूडीज म्हणून. इंस्टाग्रामवर आमचा पेज आहे नाकवा फूडीज म्हणून, तर कृपया करून सर्वजणांनी फॉलो करा.
त्याच्यानंतर आपण पत्ताकोबी ठेवूया याच्यावर.
असं ठेवलंय मस्तपैकी, तयार होते आमचा burger.
आता आपण हे कुपा पीसेस
मस्तपैकी बघा, फर्स्ट टाइम मच्छीचा burger, कुपा burger, कुपा burger बनवलेला आहे, tuna fish.
याच्यावर फिश टाकून झालेला आहे. तर आपण कांदा टॅमॅटो वगैरे टाकूया. कांदा जास्त नाही टाकत, तर मला जास्त कांदा नाही आवडत.
मस्तपैकी बघा, मास्टर शेफ बनायला पाहिजे होता हो समीक्षा. थोड्या दिवसात होणार आहे काय, पण मला रोग लागू नको म्हणजे झाला हो. स्वतःचं काम स्वतःनी करायचं. इथं स्टँड देते, मोबाईल देते, लावायचा आणि व्हिडिओ काढायचा. चालेल ना? चालेल. तुला आयफोन सिक्स्टीन प्रो घेते.
टिश्यू आहेच माझा व्हिडिओ काढायला, काही टेन्शन नाही मला.
तो तो मला वाटते होते आता स्वतःच बोलत राहील काहीतरी.
टॅमॅटो ठेवलाय. त्यानंतर आपण चीज स्लाइस ठेवायचे आहे.
कुपा चीज burger, आपल्या रेसिपीचं नाव आहे कुपा चीज burger. लगेच म्हणजे मुलांना, छोट्या मुलांना कसा burger पिझ्झा आपण बाहेर जाऊन खायला देतो, त्याच्यापेक्षा थोडा मेहनत केली, थोडाशीच मेहनत, घरगुती पिझ्झा बोला burger बोला आपण त्यांना करून देऊ शकतो. तर त्याच्यासाठी ही रेसिपी आहे.
शक्यतो आम्ही क्रिशूला बाहेरचं काहीच नाही देत, जे घरात काय होते बनते आणि जे त्याला आवडते ते मी स्वतः बनवून त्याला देते. आणि क्रिशू स्वतः सांगते, मम्मा मला मॅगी दे, पिझ्झा दे, burger दे. त्याच्यामुळे मी सर्व शिकते पण आणि बनवते पण. हे आपलं झालेलं आहे सर्व बनवून. त्याच्यानंतर आपण शेवटची स्टेप करूया, burger.
burger burger ठेवलेला आहे मस्त. समीक्षा, burger रेडी आहे ना?
burger रेडी.
हम्म.
आता टेस्ट करून सांगा कसं झालंय.
सांगतो, चला आपण टेबलवर जाऊया.
ओके.
burger रेडी आहे आपले, आता खायचं आपण. शिव बघा खुश झालाय जाम, burger आलाय तर नाही का शिव? खुश आहेस ना? खाणार आता तू?
अप्रतिम टेस्ट आहे आणि खरंच कुपा चीज burger भारीच झालेला आहे. असं वाटत नाही की मी कुपा म्हणजे फिश burger खाते, पूर्ण चिकन सारखं खाते. पण नवीन काहीतरी रेसिपी भेटलेली आहे आणि नवीन काहीतरी burger खायला भेटलेला आहे. असा मला तर वाटतं मी कधी खालाच नाही फिश burger म्हणून आज खातो. नाही किशोर? आमचा किशोर बघा, पाव अर्धा, नंतर हे खाणार, नंतर burger खाणार.
क्रिशू कसं झालंय?
नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किशोर कुठे चाललास?
क्रिशू आपण कुठे आलो सांग?
हे बघा जत्रा लागले, मोठी जत्रा फालुदा. का पहिल्यांदा आलीस?
हो,
पहिल्यांदा आली तर काय काय बोललीस?
मला आणलंच नाही कधी जत्रेला.
दिनेश कुठं चाललास? कोणचे कोणचे कोणचे? मानकेश्वरला आलं ना? पाय बे पडला काय? गर्दी आहे आतमध्ये?
थोडी कमी करते.
कमी गर्दी आहे. निस्ता हसते, निस्ता लाजते. वहिनी पण निस्ती लाजते ना, वहिनी नाही लागत. यो बघ किती हसतंय. तुला काय पाहिजे? काय
आपण सर्व घेऊ.
काय सुरसुरी? अच्छा सुरसुरी काय. चला मग येतो. हे बघ हेजल आली, हेजल हेजल. ए तू काय काय फिरली? काय काय फिरली? काय काय फिरली? काय काय फिरलं सांग. <laughs> हे पेरी वाजवते. आमचा भाऊ भेटलेला आहे. मेले में बिछडे हुए भाई मिले दोन. निच्चू आहे बघ, येऊ बघ. युवन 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 हाय कर.
ऐकर लवकर ऐकर. बम बम बोले काय बोलायचा?
बम बम बोले. मावशे मग जेवायला येऊ आम्ही.
चालेल ना, या ना कधी पण.
आज काय आहे माहिती आहे? शुक्रवार आहे आज.
चिकन बनवलंय, व्हिडिओ बनवतात.
ठीक आहे. हे बघ तिची व्हिडिओ करते बघ बारकीची. ए बाय बाय कर. हा मामा, मामा आला बघ मामा. मामा काय बोलता हो? ही बघ ही ही हिचं नाव विसरलो मी काय. साविया, ए साविया, साविया.
इकडे इकडं.
बाजूला बघा आकाश पालना, मिकी माऊस, भरपूर काय काय आहे. जत्रा भरपूर भरलेली आहे. बघा आता कृषी बसत आहे आमचा पालण्या याच्यात एरोप्लेन मध्ये. एरोप्लेन चालवायला लागला आता, ऍक्टिव्ह झालाय थोडासा आता. <laughs> I am strong. कृषीवला आमचे कापूस पाहिजे. कृषीव काय पाहिजे तुला? कापूस. कापूस कोणत्याची गोष्ट सांगू? कापूस घे, कापूस दाखव डॅडाला, खाऊन दाखव कसा खातो. <laughs> कापूस खाते बघा, देतच नाही कोणाला, कोणालाच देत नाही कापूस. मला दे, दे मला देते, डॅडूला देते का नाही? मम्माला दे आता, मम्माला दे. नाही का? नाही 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 नाही. <laughs> खा जमीच्या खा. हे बघ जमीच्याने खाला बघ. कामेश शेठ, कामेश शेठ आलेला आहे वहिनी सोबत. हे बघा, हे उत्कर्ष पळाला, उत्कर्ष पळाला बघा. हा बघा, झूम करून दाखवतो बघा, झूम करून, झूम करून दाखवतो. लाजतो निसता उत्कर्ष, उत्कर्ष लाजतो निसता. वहिनी हे लाजतय का असंच? म्हणजे पहिला लाजत नव्हता, तुझ्या संग आल्यापासून लाजायला लागला.
आता लग्न झालं.
लग्न झालंय बोलतो. ती बघा वहिनी बघा आमची वहिनी. कामावर जायलास? डेढ़ सौ का दो, डेढ़ सौ का दो पाहिजे काय? डेढ़ सौ का दो.
मुंबई मुंबईमध्ये जॉब ऑफर आहे.
काय तो डेढ़ सौ का दो. याला पण हेर लागला वाटत. मस्त कोली कोली मूर्ती आहेत बघा, कोली लोकांच्या मूर्ती आहेत बघा, एकदम छान. हा बघा इथं डॉगी बघ असला आहे. हा बघा. जस्ट घरी आलो आम्ही, क्रिशू वगैरे दमला. आता व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, गुड नाईट, बाय.